नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला मौलवी बाबा सायलीला मंगळसूत्राचं महत्त्व सांगून तिच्या आयुष्यात येणाऱ्या पुढच्या दिवसांचे संकेत देतात. तिच्या हक्काचं जे काही आहे ते तिला मिळणारच आहे असा विश्वास त्यांनी दिल्यामुळे सायलीला आशेचा किरण दिसत असतात. मौलवी बाबा जाताच मधुभाऊ रागारागात घरी येत असतात. त्यांच्या पाठी अर्जुन आणि चैतन्य सुद्धा असतो. अर्जुनला पाहिल्यावर सायलीला फार बरं वाटतं आणि तिच्या कानात मौलवी बाबाचे शब्द घुमू लागतात. तर अर्जुन मधुभाऊंना समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते त्याचं काहीच ऐकून घेत नाही. जोशी वकील फितूर आहेत, ते तुम ते तुमची केस बरोबर लढणार नाही. तुम माझं ऐका, मला तुमची केस लढू द्या असं तो पोटतिडकीने सांगत असतो. पण मधुभाऊंचा अर्जुनवर काडीचाही विश्वास बसत नाही. उलट ते त्याचा अपमान करून त्याला जायला सांगतात. तेव्हा अर्जुन दरवाजा अडवत म्हणतो की आता जरी तुम्ही मला जायला सांगत असाल तरीही एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही हाच दरवाजा स्वतः उघडाल आणि तुमच्या मुलीचा हात माझ्या हातात द्याल. अर्जुनचा विश्वास पाहून सायलीला बरं वाटतं. दोघांनाही एकमेकांना भेटायचे असतं, पण मधुभाऊंमुळे ती भेट शक्य होत नाही. दुसरीकडे प्रिया कल्पनाला आणि पूर्णा आजीला खिशात घालण्याची एक संधी सोडत नसते. आता तिला अर्जुनचं मन जिंकायचं असतं, म्हणून ती त्या दोघांना हाताशी धरून त्याला काय आवडतं काय नाही याचा शोध घेण्याचा प्रयत्न करते. प्रिया आपल्या कुटुंबासाठी एवढं सगळं करते हे पाहून त्या दोघी मात्र भारावून गेलेल्या असतात. अर्जुनला काय खायला आवडतं हे सगळं कल्पनाकडून जाणून घेऊन प्रिया स्वतः बनवायला जाते. प्रियाची धडपड पाहून कल्पना आणि पूर्णाजीला वाटत असतं की यापूर्वी त्या प्रियाशी जे काही वागल्या ते फार चुकीचं होतं. दुसरीकडे जोशी वकील अगदीच हवेत असतात, पण महिपत आणि साक्षी त्यांना जागेवर आणतात. साक्षी त्याला सांगते की कोर्टात तुम्ही मला उलट उत्तर विचारलं नाही, यावरून अर्जुन समजून गेला असेल की काहीतरी गडबड आहे. तो आता काही शांत बसणार नाही, त्यामुळे तुम्हाला सतर्क राहावं लागेल. महिपत सुद्धा जोशी वकील यांना सांगतो की अर्जुन हा एक बाहुल्यासारखा आहे जो जो पंच मारल्यावर पुन्हा एकदा सरळ होतो. त्यामुळे अर्जुन सुभेदार हार मानणार नाही. तुम्हाला काही झालं तरी माझ्या पोरीला वाचवावं लागेल, नाहीतर तुला मी असं काही मारून टाकीन की स्वतःलाच कळणार नाही. जोशी वकिलांची अगदी कोंडी झालेली असते. दुसरीकडे प्रियाने अर्जुनला जे काही आवडतं ते सगळं बनवलेलं असतं, पण अर्जुन मात्र सायलीच्या विचारात गुंतलेला असतो. तर दुसरीकडे सायलीसुद्धा अर्जुनला आवडतं म्हणून खीर बनवलेली असते आणि तीसुद्धा अर्जुनच्या विचारात गुंतलेली असते.